भाग्यवान पाहुणा हा व्यावहारिक दृष्टिकोनातून सांगितला, हा पारमार्थिक दृष्टिकोनातून सांगायचं म्हणला तर संजय हा ब्रह्मरसाचे परगुणे अर्जुना लागी केले नारायणी. म्हणजे हे ब्रह्मरसाचे परगुणे हे कुणासाठी केलं? अर्जुनासाठी केलं होतं. पण संजय भाग्यवान ठरला. खऱ्या अर्थानं पुरणपोळीचा बेत हा जावयालाच होता, पण महाराज बी त्याच्यात वामाळून निघाला. नाही कळलं का तुम्हाला? अहो, लय सोपं सांगतोय मी तुम्हाला. हे अर्जुनासाठी केलं, पण हे सगळं कुणाला श्रवण करायला मिळलं? हे संजयला मिळलं. संजय हा भाग्यवान आहे. महाराज, हे दोन्ही पाहुणे आमच्या व्यावहारिकांना, प्रापंचिकांना कळले. तुम्ही अवघड सांगू नका. अजून सांगू, तुम्ही बसलेले आणि मी उभा राहिलेला मी, आपण सगळे पाहुणे. तुमचं काय म्हणणं आहे? पाहुणे म्हणजे ज्याला इथून जायचंय तो पाहुणे. काय म्हणायचे तुम्हाला? पाहुणा राहतो का लय दिवस? किती बी भारी असला तरी लय भारी पाहुणे, 8 दिवस झालं ना, लय भारी तुम्ही पाहुणे. नाही नाही, शेवटी पाहुण्याला म्हणजे तुम्ही आज झोपा, आता कटाळा पाहुण्याला येऊ, मी बाहेर झोपतो. पाहुणे म्हणजे एवढ्या दिवस आम्हाला बाहेर झोपवताय, आज कसं काय आज झोपवताय? काय नाही म्हणजे घरात देखणे लय झाले. शेवटी कटाळा. पाहुणा किती जरी चांगला असला तरी पाहुणा राहूशी वाटत नाही. लक्षात घ्या, लक्ष देऊ नका, कारण पाहुणा हा दूरचा आहे. आणि म्हणून इथं बसलेले आपण सगळेच पाहुणे, किती जरी प्रपंच केला, किती जरी प्रपंचाची जोड लावली, किती पैसा कमवला, किती इस्टेट कमवली, म्हणजे आमच्या सहित तुमच्या सहित आम्ही बी बरं का, लक्ष देऊ नाही का, पण एक दिवस आपण सगळे पाहुणे आणि आपण यमाचे पाहुणे. हरिविना जन्म नरक.
वाजवा टाळी एकदा, मग काय प्रमाण जरा थोडा तुमचा बघायला. हरिविन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. खऱ्या अर्थानं इथं बसलेले सर्व आपण सर्वजण यमाचे पाहुणे आहे. आणि एक ना एक दिवस यम घ्यायला येणार आणि आपण सगळे जाणार आहे. जो राहिला असेल, राहिला आला असेल, आजचं मानधन त्याच्या नाव करून देतो त्याला. राहिला आले का कोणी? अहो, आम्ही भी जाणार है, तुम भी जाने वाले. कौन है क्या ऐसा कोई इधर जो रहने को आया है? नहीं नहीं. राजा रंक फकीर कोई सिंहासन चढ गया कोई मान गया. इथं जर अवतार राहिले नाही म्हणजे अवतारवाली कशी राहतात नाही कळलं का तुम्हाला? विठ्ठल काय विठ्ठल. बाबा, रावणासारखी माणसं गेली हो. रावणासारखी माणसं गेली. त्याच्या 28 कोटी भिंती सोन्याच्या होत्या, 7 कोटी घर सोन्याची रावणाची. सोनेवालो जागो इधर क्या लोग. 28 कोटी भिंती आहे सोन्याच्या, 22 क्विंटल सोने घराच्या चौकटीला. रावणाचा अभ्यास करा तुम्ही. खऱ्या अर्थानं इतकं प्रचंड ऐश्वर असणारा, 7 कोटी घर सोन्याची असणारा रावण. या रावणाचं का सांगतो माहिती का? आपलं 5 तोळ्याचं लाकेट घातल्या गुड्या लावत नाही. 7 कोटी सोन्याच्या समोर आमच्या दोन अंगठ्या कुठे? नाही कळलं का तुम्हाला? नाही नाही, म्हणजे त्यांनाही एक दिवशी जावं लागलं. हरिविन जन्म नरकची पै जाणार आणि यमाचा पाहुणा प्राणी. अजून एक पुढचं बोलू का जाऊन जरा? काही पाहुणे असे ते यमाचे बी नाही. कळलं का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला नाही प्रश्न पडला का? कोरोनाच्या काळात चांगली माणसं गेली, येणारी गेलीच नाही. बघा तुम्ही, चांगली माणसं गेली, जी चांगली होती, व्यवस्थित होती, निर्व्यसनी होती, पहिली ती उचलली यमाने. जी गटरात पडत होती त्याला म्हणलं, अरे गटरात पडली, ह्याला काहीच नाही झालं. ते म्हणजे त्याला कसं होईल, त्यांनी कोरोनाचं औषध पिलंय म्हणजे, डोस घेतलाय म्हणजे, त्यांनी आता डोसलाय म्हणजे ते नाही गेलीच नाही. यमाला त्यांचा वासच सहन झाला नाही, यम गेलाच नाही त्यांच्याजवळ. बघा तुम्ही, चांगली माणसं, तुम्ही आपण किती चर्चा केला, बिचारा चांगला होता कडे निघून गेला, हे आमचं वांगाड तसंच राहिले, हे काय गेलं कुणास ठाऊक, आता लोकांना प्रश्न पडला. लक्ष देऊन ऐका, हे असंच आहे. आणि म्हणून इथं बसलेले हे आपलं विनोदाने बोललो बरं का, लय सिरियस घेऊ नका, नाही तर लोक गावातून जाऊन द्यायची नाहीत मला. ऐका ऐका. आणि म्हणून काही पाहुणे असे हे ते पाहुणे यमाचे आहेत. पण या अभंगात जगद्गुरु तुकोबाराय जो पाहुणा मांडताय तो अगदी समर्पित आहे. अभंगाची थोडी भूमिका मांडणार आहे आणि शेवटच्या अर्ध्या तासात छत्रपती शिवाजीराजे आणि धर्मवीर शंभूराजे या दोन विषयाला स्पर्श करणार आहे. आल्यापासून तुम्ही माझ्या दाढीकडे बघताय, राजगुरू महाराजांच्या दाढीकडे बघताय. बाबा, आपली दोघांची दाढी अफजल खानाची नाही, ही राजेंच्या मावळ्याची दाढी, लक्षात घ्या. आपण महाराष्ट्रातली माणसं आहोत आणि आपण या स्वराज्याची प्रतिष्ठा राखणारी माणसं आहोत. या मातीत आमचा जन्म झालाय आणि या मातीत आमचा शेवट होणार आहे. खऱ्या अर्थानं आम्ही एक धर्म आणि एक जातीवर चालतो. तो धर्म असा आहे की खरा तो एकची धर्म आणि जगाला प्रेम अर्पावे. जाती धर्माचा जर विचार केला तर या आज पडवीमध्ये कुणाच्या मनात जरी जात आली असती आणि कुणी जरी आडवं लावलं असतं तरी कबीर महाराज इथं उभा राहिला.
लक्षात घेऊन ऐका, मला काय सांगायचंय, सगळ्यांनी होकार दिल्यानंतर महाराजांची तारीख घेण्यात येते. त्याचं कारण असं आहे, आपल्या गावात एकही व्यक्ती असा नाही की ज्याच्या मनात जात आडवी आली असेल की आपले एवढे बुवा आहेत आणि ह्यालाच कसं काय बोलायचं. नाही तर आता व्हिडिओ लय व्हायरल आहेत सध्या. नाही कळत, जे अपडेटेड आहे ना त्याला कळत असेल कुठं काय चालेल. जे राजकीय क्षेत्राच्या टचिंग मध्ये आहे, त्याला तर 100% माहिती कुठं काय चाललंय. लक्ष देऊ नका. आता थोडं काय होते, आम्ही थोडस असतोय नाद आम्हाला बी राजकारणाचा, म्हणजे राजकारण चांगलं आहे म्हणून. आता येस्तवर काय करायचं तर आपले एक्झिट पोल बघत बसायचे, कुठं काय होतंय गणित, कुठं काय फिरतंय. 6 वाजल्यापासून सुरू झालंय गणित. कीर्तनकार अपडेटेड असावा, तो अपडेट असला तरच तो टिकतो, नाही तर पुढं पुढच्या वर्षी तो काही इकडे येत नाही. लक्षात घ्या. तर सांगायचं तात्पर्य असे की खऱ्या अर्थानं हे जगद्गुरु तुकोबारायांची भूमिका मांडत असताना महाराजांनाही पाहुणा सांगितला, पण महाराजांनी जो पाहुणा सांगितला हा पाहुणा मात्र निराळा आहे. गाडी महाराजच्या पाहुण्याला बोलवताय, त्याचं नाव आई ऋषिकेश आहे. ऋषिकेश नावाचा पाहुणा म्हणजे त्याचे अनेक नाव आहे, अनेक नाव काय, अनेक अवतार. अनंत अवतार घेतले भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिना लागी चरणी, अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्मसहित हरी. अनेक अवतार, पण अनेक अवतारातून अनेक नावातून एक महत्वाचं आणि विशेष नाव जे तुकोबारायांना सुचलं ते नाव आहे ऋषिकेश. लक्षात घ्या, ऋषिकेश नावाने तुकोबारायाच्या पाहुण्याला बोलवताय. पण महाराज राजगुरु बाबा मला सांगा, इथं बसलेल्या प्रत्येकाने सांगा, जगद्गुरु तुकोबाराय देवाला पाहुणा म्हणून बोलवतात, एवढं सोपं आहे का पाहुणा म्हणून बोलवणं? देवाला बोलवायचंय, पाहुण्याला नाही बोलवायचं. देवाला पाहुणे म्हणून बोलवायचंय. लक्ष देऊ नाही का? या अभंगाचं गणित असं आहे, खरं म्हणजे तुकोबारायांनी देवाला बोलवलं याचा अर्थ असा होता, देवाने तुकाला मृत्यू लोकात धाडलं. तुका इकडे येत नव्हता, तुकोबाराय इथे नाहीत बरं का.
आम्ही वैकुंठवासी आलो
वाजवा टाळी, प्रमाण झाले टाळी वाजवा. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाचे. कशासाठी आलो? झाडू संतांचे मार्ग आणि आड जाणी भरले जग.
सज्जन हो, या आडनाळातून भरलेल्या जगाला आम्ही सन्मार्गाला लावण्यासाठी आलो. पण आम्ही कुठून आलो? आम्ही वैकुंठवासी. आम्ही तिथून तिथं आलो, पण आम्ही तिथून इथं येतच नव्हतो. ते विठोबानी तुकोबाला सांगितलं, तुका तुला जावं लागलं. तुका म्हणला, देवा मी जाणार नाही, नाही तर तुझी माझी भांडणं होत्या. कुणाची? देवाची तुकाची भांडणं होत्या, होत्या त्यांची भांडणं. आपण कधी भांडलोय का देवाशी? भांडलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, तेवढा भक्त अधिकारी लागतो. जो उभवून या भुजा ज्ञानी या तो आत्मा माझा, हे बोलिले कपिध्वजा सप्तम अध्याय. ज्ञानी भक्त हा आत्मा आहे भगवंताचा. ऐका ऐका, वारकरी संप्रदायातला दंडक आहे. अभंग घेतलं तर चिंतन झालं पाहिजे. मोखार अश्विन मी तुम्हाला 2 तास, तुम्हाला कळणार बी नाही 2 तास कुठे गेले. तुम्ही हसता पण ते भगवंताला कीर्तन नाही आवडत. ते कुठं ना कुठं बराबर माझी गाडी दिवस आणि लक्ष नाही का? कीर्तन म्हणजे विनोदाचा विषय नाहीये. कीर्तनात विनोद ओघानं होता खऱ्या अर्थानं. त्याकडे चिंतनाचा बेस आहे बाबा. अभी तुम कितने दिन मेरे साथ में, पर मेरा अभंग कभी रिपीट है क्या? गावात जाऊ द्या, कलाकारांना बी अभंग रिपीट नाही. सांगायचं तात्पर्य, मी लय विधवत्ता आहे, माझ्याकडे लय महान आहे का असं गणित नाही. आमच्या डोक्यात सगळं असते, कुठं काय चालणार आहे, कुठं काय गणित फिरणार आहे, कुठं काय होणार आहे, नाही कळलं तुम्हाला. मी इथलं राजकारणातलं नाही सांगत, आमचं सांगतो इकडलं. लक्ष देऊन ऐका ऐका ऐका. खऱ्या अर्थानं काय नाही, राजकारण बी चांगलं, समाजकारण. आज राजू भाऊंनी आम्हाला बोलवलं सरपंचांनी, खऱ्या अर्थानं त्यांनी आम्हाला एकदाही फोन करून सांगितलं नाही माझं नाव घ्या. मला हे आवडलं मात्र सरपंचांचं. एकदाही म्हणले नाही सरपंच की महाराज माझं नाव तुम्ही माईकवर घ्या, नाही तर आम्हाला फोन करून पहिलं असते महाराज शर्टाचा कलर आठवतोय ना तुम्हाला, बघा असं कोपऱ्यात बसतोय मी, पहिलं माझं 2-4 वेळा नाव आलं पाहिजे. हे बी मोठं पण लागतं हो, नाहीतर काय आले आले कमिटीवाले 7-8 जण भेटाय येतात, महाराज माझं नाव आहे, माझं नाव. आता बापू मी तुम्हाला नाव विचारलं, मला माहिती आहे तुमचं नाव, तुम्ही आपण आधी भेटलोय. पण खऱ्या अर्थानं ही मोठा हा जो हृदयातून अंतःकरणातून ही सप्त्याविषयी तळमळे तरच कार्यक्रम मोठे होतात. नाही तर ते तुम्ही सोडून बोला, राजकारणात कमी राजकारण इकडं लय नाही कळलं का तुम्हाला? इकडं म्हणजे तुमच्या गावात नाही सांगत, आमच्या इकडे सांगतोय. अहो एखादा चांगलं करायला लागल्यावर बळच त्याला चांगलं नाही करून देणार, बरोबर मागं वाढणार त्याला, तो पुढं जातो काय, तुझं लय नाव होतंय काय, हे काय झालंय आपली मराठी माणसं, यामुळं मी बी मराठीची आहे. तुमचं काय म्हणणं आहे? हा म्हणजे तुम्ही म्हणता ना असं काय असं हवायचं कुणी नाही, आमचं रक्त एक तुमचं रक्त एक. बोलताना मी माझ्या कपाळावर जरी असतं ना ठळक आणि जे गेलं नसतं कधी तिथं मुसलमान तर मानले असती जात आम्ही. या जगाच्या पाठीवर एकच जात.
ऐशी कवळ्याची जाती, ऐशी कवळ्याची जाती.
वाजवा टाळी मग काय ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन. हा, कोणत्याही प्रकारचा लाभांश डोळ्यासमोर न ठेवता माणूस किती ही जात आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा आता भूमिकेवर या. तुकोबाराय येत नव्हते बाबाजी, राजगुरू बाबा तुकोबाराय इथे येत नव्हते. महाराज सांगतात, देवा तुझी माझी भांडणं होते बघ. विठोबा म्हणला, तुका तुला जावं लागल, हा माझा आदेश आहे. तुका सांगतो, देवा अरे जाईल मी, मग का जात नाही तुका? तुका म्हणतो, देवा गडबड काय माहिती का, तू ज्या मृत्यू लोकात मला पाठवतो की ती लोक लय वंगाळे. वंगाळ कळले तुम्हाला? आपल्या ठिकाणला शब्द या, हा शक्यतो मराठवाडा विदर्भात कळत नाही शब्द. वंगाळमध्ये इकडला शब्द आहे. तुकोबा सांगता, देवा मृत्यू लोकातली लोक वंगाळे. देव मला काय झालं तुका अनुभव? अरे देवा 100% अनुभव. त्यांच्यातला मोठा व्हायला लागले की त्याचा पाय मागावरती, त्यांच्यातलीच त्यांच्यावर देवा. आणि मी जर त्यांच्यात मोरख्या झालो आणि मी जर तिथं सांगितलं नामस्मरण करा, देवाचं नाव घ्या आणि मग तुकाला सगळ्यांनी माना, असं तर मी सांगायला लागलो की लोक जगून देतील का देवा? देवा तिथं चांगलं लई महत्व नाही, मैके जानेवाला नाही. कुणी म्हणले असं? कबीर महाराज नाही, तुकोबाराय म्हणले विठोबाला. विठोबा म्हणला, तुका तू म्हणतो ते खरे, लोक ते आहेत, अरे ती मीच बनवली कशी ती तुका? ती जर सगळीच चांगली बनवली असती तर हे जग चांगलं चाललं नसतं. या सृष्टीचा नियम आहे, इथं दोन लोक अपोजिट लागतातच देवा. देव सांगतो, तुका लागतातच, इथं सगळीच सारखी माणसं नाहीत. तुला का पाठवायचं? बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून. तुका अरे या झाडू संतांचे मार्ग आणि आड रान, या आड रानातून भरलेल्या जगाला हे ओढून तुला हाताला धरून त्यांना सन्मार्गाला लावायचं. मला माहिती आहे ती कशी आहे, पण तुझं काम काय म्हणतो तुका? तुका म्हणतो, देवा असं आहे का, मग जातो बरं का, तू म्हणतो म्हणून जातो देवा, पण ऐक मी जाईल, पण दोन गोष्टी तुला मला द्याव्या लागतील. एक पहिली गोष्ट, मृत्यू लोकात गेलो तर मृत्यू लोकात मला मरण देऊ नको. एक ऐका ऐका सज्जन हो, महत्वाचं मागितलं, या अभंगाची पूर्वपीठिका आहे. बाबा मृत्यू लोकात गेलोच तर तुकोबा सांगतात मृत्यू लोकात मला मरण देऊ नका. आणि दुसरी गोष्ट, जर मृत्यू लोकातल्या समाजातून मला त्रास झाला आणि तो जर मला असह्य झाला आणि जर मला जर तुमची आठवण आली तर तेव्हा मुरारी म्हणून तुम्ही मला घ्यायला आले पाहिजे. मुरारी कळला का? एकदमच शांत झाले, टेन्शन आले काय?
कुछ रेंज आ रही नाही की कुछ सगळी येईल रेंज हळूहळू येईल, लगेच नाही. पहिले चेंडू सिक्सर मारायला गेलो की मग आउट व्हायची शक्यता जास्त असते. थोडं पिच बघायला लागतं, कसं काय गणित आहे, एक दोन चेंडू बघून खेळायला लागतात. तो टेन्शन नको, शेवटचे 30 मिनिटं तुफान असतात. पण हे अभंगाचं चिंतन मांडावं लागतं. ही जुनी जाणती मंडळी यांनी 26 वर्ष या ठिकाणी कार्य केलेलं आहे. ऐका ऐका, मला असं वाटतं पुरुषांचं जाऊ द्या, पण महिला मंडळांना मुराळी माहिती नाही असं होणारच नाही. तुम्हाला माहिती नाही मुराळी? मुराळी तर तुमच्या लई जीवाचा. हा, अशी पोरगी भाकरी थापत बसावी, तुका म्हणतो देवा मुराळी म्हणून तुला यायला लागलं. देव म्हणतो तुका अरे मी येणार नाही का रे? अरे मी बोलविला खऱ्या अर्थानं माझ्या सत्तेने हे वृक्षाचं पान माझ्या सत्तेनं पडतं, झाडाची पानं माझ्या सत्तेनं पडतात. वृक्षाचे पाने हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कुठे. तुका अरे गतीर भरता प्रभू साक्षी निवासम शरणम श्वेत प्रभवम प्रलयम स्थानम निधानम बीजमयम पर्वती वैसाखन संडावी समुद्र रेखान वलंडावी पृथ्वी या पोटे वहावी ही आज्ञा माझी. तुका बोल तर काय हवंय? देवा मुराळी म्हणून यायला आला पाहिजे. आई मुराळी तुमच्या एवढा कुणालाच माहिती नाही हो. अशी लेक भाकरी थापावी, हे जगातील काही ठळक प्रेम आहे, त्यात लेकीचं बापाचं प्रेम आहे. ते प्रेम असं आहे की लेकीला माहितीये बापाचं काय दुखतंय, लेकीला माहितीये हे बापाची गोळीचा वेळ काय आहे, त्याला डायबिटीस किती वाढलाय, त्याला ब्लड प्रेशर होणार आहे, शेतातून बाप किती वाजता येणार आहे, त्याला धाप कधी लागणार आहे, त्याचे पाय कधी दुखणार आहे, त्याच्या पायाला किती चिरा पडल्या, हे सगळं मुलीला माहिती आहे. आणि ती लेक ज्यावेळेस भाकरी थापत बसती ना, अशी दारात बघत बसती ना, आज येईल माझा बाप, उद्याची माझा बाप, 4 दिवस झालं बाप काही येईना, पण चौथ्या दिवशी लेकीच्या डोळ्यात मात्र पाणी आलं. मुराळी सांगतो ऐका, हा व्यवहारातला मुराळी आहे आणि त्याची जोड देऊन तुम्हाला परमार्थातला मुराळी सांगतो. हे 4 दिवस झाले लेकीचे बाप लेकीचे डोळे भरून आले, दारावर बाप दिसताना भाकरी थापण्याकडे पुरीचं लक्ष लागाना, लेक रोज लक्षात येते. सासूबाईंनी सहज आली, सासूबाई म्हणते सुनबाई काय झालं ग? सुनबाई म्हणते काय नाही सासूबाई. मग कशा पायी रडती? काय नाही, त्या चुलीच्या झळ्या लागतात ना म्हणून डोळ्यात पाणी येते. 8 दिवस झाले रोज भाकरी थापती, रोज दाराकडे बघती, आज येईल माझा बाप, उद्याची माझा बाप, आज तरी धारा कावळा ओरडलाय, आज भाकरीला फुगा आलाय, आज मात्र मुरारी आला पाहिजे. पण 8 दिवस झाला आई तरी बाप येईना. आता मात्र काळीज लय जोरात धडकायला लागलं. मुलीला वाटलं कस काय काय मग माझा बाप बरी तर असेल ना तब्येत, लय दमलंय म्हातारं, लय मोठं लग्न केलंय माझं, कर्ज बाजारी झाला असेल, व्याकुळ झाला असेल, अख्खा जीव माझ्यासाठी वतला, माझं मोठं लग्न केलं, गुलाबजामचं जेवण केलं, माझ्या लग्नात म्हातारं जेवलो नाही, बरं तर असेल ना, काय येत नाही माझा बाप. परत डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात सासूबाई परत आली. सासू म्हणती सुनबाई काय झालं? काय नाही आत्या, चुलीच्या जळ्या लागत्यात म्हणून डोळ्यात पाणी. मला खरं सांगा, चुलीच्या जळ्या लागत्यात म्हणून डोळ्यात पाणी का बापाची आठवण येते म्हणून डोळ्यात पाणी? नक्कीच बापाची आठवण येते म्हणून डोळ्यात पाणी. सुनबाई पोरग चांगलं नाही का? ते काय ओरडते का तुला, खवळते का? काय नाही वा सासूबाई, सगळी माणसं लई चांगली आहेत. मग कशा पाहिजे? काय नाही, चुलीच्या जळायला 15 दिवस झाले लेकीच्या हृदयातला ठाव चुकला. 21वा दिवस उजाडला आणि आज पोरगी भाकरी थापण्यात मग्न आणि 21व्या दिवशी बाप दारात येऊन उभा राहिला. बाप असा दारात येऊन उभा राहिला. बापाने जीवाचा शब्द बोलला, जो लेकीला बोलतो, बाई येऊ का घरात? नुसता बाई म्हणावा. पुरीनी भाकरी तवा सगळं तिथं टाकलं परात, धाडकन उठली आणि कडकडून जाऊन बापाला मिठी मारली. ऐका ऐका आई, ए बापाला जशी मिठी मारली तशी पोरगी ढसा ढसा रडायला लागली. मिठी सोडाना, बाप व्याकुळ झाला. बाप म्हणतो, की काय झालं ग, लोक चांगली नाहीत का? अरे कशा पायी रडती? नाही नाही बाबा, अरे लोक नाही सोन्यासारखी आहेत. अडचण काय? काय नाही, 20 दिवस झालं तुमच्या आठवणीती रोज दाराकडे बघते, आज लक्षच नव्हतं आणि अचानक तुम्ही येऊन उभे राहिले म्हणून हृदयाचा ठाव चुकला म्हणून उठले आणि खऱ्या अर्थानं आवरलंच नाही हो बाबा, लय आठवण यायला लागली, तुम्ही लय केले आमच्यासाठी, म्हणून माझा बाप कसा असेल म्हणून रडू आलं. हे पोरीनी बापाच्या गळ्यात पडावं आणि रडावं, लेकीच्या अंतःकरणात तो जिव्हाळा आहे, तो नक्कीच आहे, ती रडणारच आहे. हे दुर्लभ नाही बरं का, हे दुर्लभ असलंही पण याच्याही पेक्षा दुर्लभ बाप लेकीच्या गळ्यात पडून आता बाप कसा कसा रडायला लागला ना, हा मुराळी लय दुर्लभ आहे, लक्षात घ्या. हा मुराळी लय दुर्लभ आहे. मला सांगायचं तात्पर्य होतं, खऱ्या अर्थानं तुकोबांनी विठोबाला बोलवावं मुरारी म्हणून हा दुर्लभ नाहीये, पण विठोबानी तुकोबासाठी यावं हा मुरारी लय दुर्लभ आहे. विठ्ठल.